तुम्हाला तुमचा प्रभाग कसा पाहिजे, तुमचं व्हिजन काय?
आमचं इजनमध्ये ह्या ठिकाणी गार्डन असलं पाहिजे, ह्या ठिकाणी महानगरपालिकेचं हॉस्पिटल असलं पाहिजे, ह्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकला विंगरोळा केंद्र असलं पाहिजे. शाळा आमच्या उंडरीमध्ये पाहिजे तेवढे आहेत, फक्त बाकीच्या काही गार्डन मोठं पाहिजे. आमच्याकडं काही जागा आता आरक्षण पडलेलं आहे, आमच्याकडं फायर ब्रिगेड पाहिजे, हे सगळ्या गोष्टी पाहिजे ना आम्हाला. आणि पाणी आम्हाला कात्रजवरूनच आलं पाहिजे खडकवासल्याच्या धरणाचं, तर ह्या सगळ्या गावाला कोळवाडी, जांभळवाडी, भिलारवाडी, जांभळवाडी, गुजरवाडी, मांगलेवाडी, येवलेवाडी ह्या सगळ्या गावाला ते पाणी मिळेल.
बर. बर.
त्याच्याकरता मी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांना विनंती करीन की दादा, सगळ्यात पहिलं काम आमचं तुम्ही पाण्याचं करा.
नक्कीच.
आमच्या भागातून एक चॅनल चाललेला आहे 200 फूट खोलीचा.
बर.
जर तो चॅनल झाला आणि त्यातलं जर एखादं होल मारून समजा लोकांना कुठं प्रत्येक गावाच्या समोर पाझर तलाव असेल त्याला जर कनेक्शन दिलं किंवा एखादी टाकी बांधली आणि त्या टाकीला 2 कोटी 3 कोटी लिटरची टाकी बांधायची, ब्रह्माकुमारीच्या वर टेकडावर जागा आहे आणि त्या जाग्यात टाकी बांधून ह्या पूर्ण परिसराला पाणी 24 तासात मिळावा हेच.
नक्की.